जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव काव्या विजय नागरे, इयत्ता पाचवीत शिकते. माझे शाळेचे नाव नारायणी टेक्नो स्कूल आहे. माझे वय अकरा वर्ष. माझ्या गावाचे नाव प्रभू रामचंद्रांची भूमी नाशिक. मला अतिशय भावलेला श्लोक क्रमांक दोन मी सादर करत आहे. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंदते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. पहिली ओळ, मना सज्जना भक्ती पंथेची जावे. ह्या ओळीचा अर्थ बालमित्रांनो, भक्ती म्हणजे काय? भक्ती म्हणजेच पूजा अर्चा आरती हा नसून तर मनापासून काम करणे. जसे आपल्या अनुराधाताई मनाचे श्लोक चॅनल उघडून सुसंस्कार घडवण्याचे खूप मोठे कार्य करत आहे, म्हणजेच आपल्याला त्यांच्यामध्ये भक्ती दिसून येते. ते खूप मनापासून काम करतात. तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. ह्या ओळीचा अर्थ मित्रांनो, समर्थ रामदास स्वामी म्हणतात की मनापासून काम करणे. जसे मला अभ्यास करायला खूप आवडते, म्हणजेच माझ्या कामात राम आहे. जनी निंदते सर्व सोडून द्यावे. ह्या ओळीचा अर्थ बालमित्रांनो, जे जे वाईट आहे ते ते सोडून द्यावे. जसे खोटं बोलणे, चोरी करणे. जसे आपल्याला चांगले गुण मिळवायचे असतील तर आपण कॉपी करून ते गुण मिळवायचे नाही, तर आपण खूप मेहनत घेऊन ते गुण मिळवायचे असतात. जनी वंदते सर्व भावे करावे. या ओळीचा अर्थ बालमित्रांनो, वंद्यते म्हणजे काय? वंद्यते म्हणजे चांगले काम करणे. जसे एखादी मुलगी रस्त्यावर पडली तर तिला हात देऊन उचलावे, ना की तिच्यावर हसावे. मला आवडलेला श्लोक क्रमांक दोन माझ्यामध्ये सुसंस्कार घडून आला, त्यामुळे मला हा श्लोक खूप आवडला. अनुराधाताईचे खूप खूप आभार आहे. जय जय रघुवीर समर्थ.